शिवसेना उंबर्डे कोळीवली विभागीय शाखा प्रभाग क्रमांक एक व दोन हिंदू हृदय सम्राट सरसेनापती शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने गुरुवर्य स्वर्गीय आनंद दिघे साहेब यांच्या प्रेरणेने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन दिनांक पाच जानेवारी रोजी new Kalyan multi speciality hospital Appaji complex जवळ उंबर्डे रोड कल्याण पश्चिम येथे आयोजित करण्यात आलं. शिवसेना मुख्य नेते महाराष्ट्र राज्य उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, कल्याण लोकसभा खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजक आमदार विश्वनाथ भोईर यांनी दरवर्षीप्रमाणे यंदाही भव्य असे रक्तदान शिबिराचे आयोजन केले. दरवर्षी नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच आमदार विश्वनाथ भोईर हे रक्तदान शिबिराचे आयोजन करतात. हा आरोग्य शिबिरात मोठ्या संख्येने नागरिक रक्तदान करतात. यावेळी आलेल्या रक्तदात्यांना सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आलं. आलेल्या नागरिकांसाठी अल्पोपहार व जेवणाची सोय करण्यात आली. यावेळी सर्व शिवसैनिक कार्यकर्ते, पदाधिकारी, महिला आघाडी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवसेना म्हटलं की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या अनुषंगाने प्रत्येक शिवसैनिक हा काम करत असतो. शिवसेना उंबर्डे कोळीवली विभागीय शाखेचे रक्तदान शिबिराचे हे एकोणतीसावे वर्ष आहे. यावेळी आमदार विश्वनाथ भोईर म्हणाले, आनंद दिघे साहेबांनी जो वारसा चालू केला आहे तो असाच आम्ही पुढे चालू ठेवणार. यावेळी मोठ्या संख्येने नागरिक, शिवसैनिक, कार्यकर्ते उपस्थित होते. The bureau report, Discovery T V news.
नाही, हे अ, शिवसेनेच्या माध्यमातून अ, गेली सतत एकोणतीस वर्ष, ॲक्च्युली शिबिर चालू झाल्याला तीस वर्ष झाली, मध्ये एक वर्ष गॅप पडला होता. ज्यावेळेस धर्मवीर माननीय आनंदजी दिघे साहेब यांनी ठाण्याला थर्टी फर्स्टला म्हणजे एकतीस जानेवारीला जे पहिलं शिबिर चालू केलं, त्याच्यानंतर आलेला लगेचच रविवार, तिथपासून हे रक्तदान सतत सतत चालू आहे. रक्तदान शिबिर दिघे साहेब स्वतः ह्या शिबिरासाठी यायचे आणि त्यांच्या प्रेरणेनंच हे शिबिर आतापर्यंत चालू राहिलेलं आहे. त्यांनी तेव्हा एकदा सांगितलं होतं की बाबा हे शिबिर सतत चालू ठेवाल की मग किती दिवस करणार, तर मग आम्ही दिघे साहेब समोर असताना आपल्या तोंडातून शब्द फुटत नाही, तर मग आम्ही बोलताना बोललो की आम्ही जोपर्यंत आहे तोपर्यंत हे चालू राहणार. त्या पद्धतीने हे शिबिर सतत चालू ठेवण्याचं काम आपण केलेलं आहे. परिसरातील नागरिक या शिबिरासाठी आवर्जून ब्लड रक्तदान करत असतात. मला वाटतं आता बारा एक वाजला आहे, एक वाजला आहे, पंचेचाळीस ते सेहेचाळीस बॉटलच्या वर झालेलं आहे. अकरा वाजता सुरू झालेलं आहे. म्हणजे एवढ्या कमी कालावधीमध्ये आणि वर आता तुम्ही जाऊन आला असाल तर वर रक्तदात्यांची गर्दी पडलेली आहे. आणि ह्या शिबिराचं एक वैशिष्ट्य असं आहे की पूर्ण भिवंडी तालुक्यामध्ये म्हणा, मलंगगड पट्ट्यात म्हणा, पूर्ण कल्याण पश्चिममध्ये ह्या उंबर्डे कोळीवली शाखेच्या माध्यमातूनच ब्लड दिलं जातं. जो गोरगरीब गरजू येतो त्याला ब्लड कसं देता येईल, कारण त्याची आता जे महागाईच्या याच्यामध्ये ब्लड घेण्याची ऐपत नसते आणि मग अशा वेळे व्यक्तीला आम्ही पूर्ण हे करून चौकशी करून ते ब्लडचं हे करत असतो. याच्यात आनंद एवढाच आहे की आपण जे आता बॉटल जमा होतात आणि एक वैशिष्ट्य असं आहे की जेवढ्या बॉटल जमा होतात आजच्या दिवसाला तेवढ्याच्या तेवढ्या बॉटल ह्या पाच सहा महिन्यातच ते कार्ड संपतात. कारण आता सगळ्यांना माहीत पडल्यामुळे सगळेजण आमच्या शाखेकडे धाव घेत असतात आणि आम्हीसुद्धा त्यांची गरज पूर्ण करण्याचा प्रयत्न करत असतो. आमची एक फील्ड अशी पण असते की अचानक कुठे काही घटना घडली, म्हणजे एखादा मोठा ॲक्सिडेंट झाला, एखादा मोठं काय हे झालं तर बऱ्याचशा ब्लड बँकेकडून आम्हाला विचारणा करण्यात येते की तुम्ही ब्लड डोनेट करतात का. आमची जवळजवळ पंचवीस मुलांची टीम ही कुठल्याही क्षणी ब्लड दान ब्लड क रक्तदान करण्यासाठी तयार असते. त्यामुळे अशा घटनांमध्ये सुद्धा आम्ही पुढाकार घेत असतो. एक मनस्वी आनंद होतो की ज्या आनंद दिघे साहेबांनी, ज्यांच्याबद्दल जेवढं बोलाल तेवढं कमीच आहे, त्यांच्या प्रेरणेने हे शिबिर चालू झालेलं आहे आणि जोपर्यंत आमचं आम्ही आहे तोपर्यंत हे शिबिर चालूच राहणार आहे.